मग काय वाटतंय तुम्हाला?
टीचरांनी मला पेपरवरती ना
I told myself that maybe he ain't worth it.
मस्त.
Too bad I hate advice. 'Cause out of sight and out of mind is perfect. It's so hard to decide. Oh, I know.
Idli अगदी लुसलुशीत स्पॉन्जीवाली कशी बनवायची याचा मी एक शॉर्ट शेअर केला होता आणि त्याला एक कमेंट होती की ताई तुम्ही जरा रेशनचा तांदूळ वापरा की हो. तर मी वापरते हो, रेशनचं पण वापरते, पण जेव्हापासून मला कळालं की डीमार्टमध्ये हा इडलीचा एक स्पेशल तांदूळ मिळतो तेव्हापासून मी हा वापरते. तोही वापरतेच मी रेशनचा अधूनमधून. तर मी काय केलं, 3 वाटी हे तांदूळ घेतलं आणि त्याच्यासाठी प्रमाण 1 वाटी उडीद डाळ घेतले आणि थोडीशी मेथीसुद्धा घातली. स्वच्छ 2 वेळा धुवून नितळवून भिजायला ठेवलं आहे. आणि आता ही कशाची तयारी आहे माहिती आहे? अंडाकरी बनवणार आहे. कोणासाठी? तर हे बघा, माझ्या घरी आज गेस्ट येत आहेत. हो, आता माझी फॅमिली एका दिवसासाठी का होईना 5 जणांची असणार आहे.
कॉंग्रॅच्युलेशन. तर
आणि ना सायन्समध्ये टीचरांनी मला पेपरवरती ना गुड प्रेझेंटेशन असं पण लिहिलंय.
लिहिलं ना, म्हणजे तू छान लिहितीये पेपर. आणि तुला अंडा करी आवडते ना? चलो बनाएंगे अब अंडा करी. त्याचं
हे ना फ्रीजरमध्ये ठेवायचं.
कुठून आणलंस तू हे?
हे मी अमेझॉनवरून मागवलं.
अगो बाई, तुला ऑनलाईन ऑर्डर पण करायला येते.
मम्मीला सांगितलं, मम्मीने
आणि तुला कोणी सांगितलं हे प्रोडक्ट?
मला माहिती पाहिजे.
हा, मला माहिती आहे, कुठून कळलं तुला. ती तू तू पाहतेस ना तू व्हिडिओ युट्यूबला. कोण ग ती?
आई आणि पिहू.
आई आणि पिओ मधून कळालं ना तुला? दाखव बरं ते कसं ठेवायचं असतं.
ह्याला ना फ्रीजरमध्ये ठेवायचं असतं, फ्रीज करायचं रात्रीपर्यंत.
हा हा, रात्रीपर्यंत करावं लागेल.
मग
2-3 तासात होईल की फ्रीज? होईल होईल होईल.
ह्याला
काका तुम्हाला पण देऊ हा आम्ही ते डोळ्यावर ठेवायला.
काय? हो हो, आईस पॅक तयार होतं का?
हा
मग ह्याला डोळ्यावरती ठेवायचं आणि मग ब्लाइंड फोल्ड घालून थंड ठेवायचं.
चल ठेव ठेव फ्रीजरमध्ये.
आज ना आमच्या स्कूलचा ओपन डे होता आणि सईसुद्धा प्रीतीसोबत आणि पार्थसोबत त्याच स्कूलमध्ये आहे. सगळ्यांचाच ओपन डे होता. आल्यानंतर सईने मला सगळे मार्क्स सांगितले आणि छान पडले तिला सगळे मार्क्स.
Share my lipstick, taste my.
Light गेली असेल आणि गॅस चालू करायचा असेल तर हे बघा, पुन्हा माचीस बॉक्स वापरावं लागतं. हो, लाईटवरती आहे त्याचं कनेक्शन. सईनी कराटे क्लास लावला आहे तर त्याचं प्रात्यक्षिकही काकांना देऊन झालं.
आमच्या गावाकडचा हा कांदा लसूण घातलेला तिखट मसाला आईने दिलेला मी असा हा चिनी मातीच्या भरणीत ठेवते. तर तुम्ही तसंच करत असणार आहात मला माहिती आहे, कारण जनरली हा मसाला चिनी मातीच्या भरणीमध्ये ठेवला जातो. आणि माझ्या हातची अंडा करी या सगळ्यांनाच म्हणजेच सई, पार्थ आणि त्या दोघांचे आईबाबा सगळ्यांनाच खूप आवडते. तर म्हटलं चला मुलं येतच आहेत आज, तर काहीतरी स्पेशल असायला हवं. आणि तशीही अंडा करी खूप दिवसांपासून घरी बनली नव्हती. तसं आम्ही खूप काय काय प्लॅन केलं आहे आज की काय करायचं काय नाही, कारण सईला करमायला हवं. सई पहिल्यांदा राहिली आहे तिच्या मम्माला सोडून, लाडक्या मम्माला सोडून बरं का. आणि मी तिला सहज विचारलं की तू कोणावर किती प्रेम करते गं, काय इक्वेल करते? तर कशी बोलते की नाही नाही, 99% मी बाबांवर प्रेम करते, बाबा आवडतो मला, बट 101% मला माझी मम्मा आवडते. तर हे असं आहे बघा. आज ना ब्रेकफास्टमध्ये मी काहीही हेवी बनवलेलं नव्हतं, जस्ट चहा बिस्किटं खाऊन हे दोघं स्कूलमध्ये गेले होते.
कसं झालंय?
छान झालं.
छान झाले.
मस्त?
अप्रतिम हो.
नक्की? ओय गो प्रतिम. पार्थ पण प्रीतीसारखं खऱ्या खरंच सांगतो. अहो तुम्हाला आवडलं का?
मला तर सगळं आवडतं.
आज खूप दिवसांनी गरम गरम अशी चपाती मिळाली आहे घरी.
जेव्हा असे कोणी बाहेरचं आलेलं असतं आणि दुपारचं जेवण सुरू असतं तेव्हा या डायनिंगचा खरंच खूप छान उपयोग होतो की मी तिथल्या तिथे गरम गरम करून वाढत असते आणि सगळे मस्त गरमागरम जेवणाचा आनंद घेत असतात. आणि करून घालणाऱ्यालासुद्धा खूप छान वाटत असतं, एक समाधान वाटत असतं की पोट भरून खात आहेत, आवडीनं खात आहेत आणि जेवणाची स्तुतीसुद्धा होती आहे. तर पार्थला आणि सईला लिटरली मला असं वाटलं थोडंसं तिखट झालं की काय, पण नाही, सईनीसुद्धा खूप आवडीने अंडाकरी खाल्ली, खूप आवडली तिला. आणि हे बघा काकांचं आणि सईचं थोडंफार मॅचिंग झालं आहे का हो. दुपारनंतर आज बाहेरसुद्धा जायचं आहे आणि मी माझ्यासाठी हॉस्पिटलमध्ये जाणार आहे, dermatologistकडे जाणार आहे, तर सईला घेऊन जाणार आहे सोबत, कारण पुन्हा हे तिघं घरी राहिले ना तर यांची नक्कीच भांडणं होतील. हे दोघं मिळून सईला त्रास देतील, कारण सई नाही त्रास देत त्यांना, सई गरीब आहे बिचारी.
वाव, बघू यार, तुझं अक्षर खरंच मोत्यासारखं आहे, चांगलं आहे. तू छोटी आहे ना अजून, तरी एवढं सुंदर अक्षर आहे तुझं. मग तू मोठी होशील ना तस तसं अजून तुझं अक्षर छान होत राहणार. किती मन लावून अभ्यास आहे. प्रीतीश छोटा होता तेव्हाचा हा त्याचा स्टडी टेबल आहे, आहे असं आहे अजून, कारण अभ्यासच तेवढा केलाय प्रीतीश दादानी. 4 वाजून 10 मिनिटं आणि आता आमची सैना चहा बनवणार आहे. काकांनी घाईच लावली आहे. काका कम here. अहो इकडे या हो.
संध्याकाळी पाणीपुरीसाठी सई मी वाटाणे भिजायला घातला. हे बघ, तर पाणीपुरी बनणारच. हे उद्यासाठी आहे आपलं इडलीचं. हे पण मला वाटण करायचंय. मी जर विसरले तर मला सई लक्षात आणून दे. सई किती गोड दिसतीये, सगळं मस्त दिसतीयस. हा त्यात ए गपणारे प्रितीश. हा करा. कसं करशील आता? पहिल्यात पाणी काढ बाळा त्यामध्ये.
Love me like you love a pack of smokes in the
तुझी मम्मा बोलणार नाही माझ्या पोरीला काम लावलं नाही ना बोलणार?
घरी पण करते.
बघा, एक दिवसाचं का होईना पण मुलगी असलेल्याचं सुख घेतीये मी. सईने चक्क चहा केला सगळ्यांच्यासाठी.
अरे साईडला पकड, साईडला, इकडे आणि तिकडे. हा म्हणजे तुला कम्फर्टेबल. हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांच्या एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. 4:45 होत आहेत, सॉरी 5 वाजून 2 मिनिटं होत आहेत आणि आम्ही निघालो आहोत चिंचवडला. आणि हे बघा, हे बघा वरती कोण आहे, कोण आहे? तर सैडू आज आहे माझ्यासोबत, तुम्ही पाहताय सकाळपासून. आणि मला असं फील होत आहे की मला मुलगी आहे एक. तर मुलगी असलेल्याचं स्वप्न एक दिवसासाठी का होईना असं सतत होत असतं पूर्ण माझं. आणि चला मी कुठे निघाली आहे तर dermatologist ला भेटायला निघाली. मी फायनली असं ठरवलंय की स्वतःचं स्वतः स्किन केअर करत बसण्यामध्ये काहीही पॉइंट नाहीये, कारण हे जे काही डाग आहेत आणि हे जे काही पिंपल्स आहेत हे नॉर्मली जसे येतात दर महिन्याला तसे मला वाटत नाहीयेत, प्रमाण थोडंसं जास्त आहे. तर म्हणूनच म्हटलं प्रॉपर डॉक्टरांना भेटूया, कन्सल्ट करूया आणि त्यांच्याकडून माझ्या स्किनला सुटेबल काय प्रोडक्ट असतील ते विचारूया. साठी चिंचवडला कोणत्या डॉक्टरांच्याकडे निघाली आणि काय treatment देतात तर तेही मी तुमच्यासोबत शेअर करेन. चला.
Oh, I know he got me good in his pocket. I know that I'm just a treat. Well,
चिंचवडला हस्तकलाचं जे शॉप आहे ना, त्याच्यावरती बरोबर ते dermatologist चं हॉस्पिटल आहे, क्लिनिक आहे, अपूर्वा क्लिनिक म्हणून. तर बिग बाजारच्या खाली जे काही पार्किंग आहे तिथे गाडी पार्क करायची आणि वॉकेबलवरतीच डिस्टन्सवरतीच हे क्लिनिक आहे. इथे बघू शकता तुम्ही अशा वेगवेगळ्या प्रॉब्लेम्सवरती काम केलं जातं आणि consultation fee first time 600 आहे. तर मी इथे हे सगळं पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण ही गोंदण काढून घेऊया. मी अगदी लहान असताना म्हणजे 5वी 6वीला असताना औदुंबरमध्ये, म्हणजे दत्ताचं ठिकाण आहे हे तुम्हाला माहिती असेल बऱ्याच जणींना, आई अगदी नको म्हणत असताना हट्ट करून कपाळावरती एक छोटंसं टिकलीच्या, अगदी छोट्या टिकलीच्या साईजचं मी गोंदण करून घेतलं आहे आणि तेच आता मला काढायचं आहे. Apurva skin and laser clinic असं या क्लिनिकचं नाव आहे आणि डॉक्टर वैशाली शिंदे आणि राजेंद्र शिंदे असे डॉक्टर आहेत.
मला दोन्ही डॉक्टर भेटले आणि मी त्यांना जेव्हा पिंपल्स दाखवायला गेले तेव्हा तुम्हाला माहिती आहे गंमत की मी लिटरली मेकअप करून गेले होते. आता dermatologistना भेटायला गेलो आहे आपण आणि ॲक्ने दाखवायचे आहेत, कोणी मेकअप करून जाईल का? पण मी गेले होते. मला माहिती होतं जर का दाखवावं लागलं तर तिथे वॉश करायला पाणी तर असेल, सोय असेलच, तर आपण चेहरा धुवून दाखवू शकतो. पण डॉक्टर बोलले ठीक आहे, काही गरज नाही, मला दिसत आहेत. आणि त्यांनी मला एक treatment इथे सजेस्ट केली. तर तेच इथं सुरू आहे. चेहऱ्याचं केमिकल पिलिंग करतायत आणि त्याचे 4 ते 5 सेशन मला घेण्यासाठी सांगितलेत. पर सेशन 800 रुपीज चार्ज आहे. तर आज पहिलं सेशन घेते मी.
आपला ऑर्डर नंबर आहे.
आता सई सोबत आहे म्हटल्यानंतर काहीतरी खाणं पिणं गरजेचंच आहे की नाही. तर आम्हा दोघींना ना आईस्क्रीम खायची इच्छा होती, म्हणून मस्त मॅकडीमध्ये सॉफ्टी घेतली आम्ही दोघींनी.
त्याच्या आवाक्यातले प्रश्न विचार ग त्याला.
ओके.
<laughs> तुझं नाव कसं माहिती असेल त्याला?
मी त्याला विचारलं what 2 divided by 84, tell me the answer.
हा,
त्यांनी नाही सांगितलं.
पुन्हा एकदा विचार. पहिल्यांदा म्हणायचं ओके गुगल असं बोलायचं.
Okay Google, 2 divided by 84, tell me the answer.
On the website byjus.com, they say.
बटाटा शिजतोय कारण बटाटे वडे बनवायचे आहेत आणि इकडे तेल ठेवलंय मी पुरी तळण्यासाठी. पाणीपुरी सुद्धा बनणार आहे.
सईनं आणि मी दोघींनी मिळून ठरवलं होतं की ॲटलिस्ट एकतरी रील बनवायचं. 7:30 वाजलेत रात्रीचे आणि स्वयंपाक करता करता हे बघा आम्हा दोघींचं काय चाललंय. तर सई मला डान्स शिकवतीये, तिला करायचं होतं माझ्यासोबत, म्हटलं चल करू आपण. काय छान डान्स करतीये सई, एक्सप्रेशनसुद्धा खूप क्यूट आहेत तिचे. आता यावरून तुम्हाला थोडीशी कल्पना आलीच असेल की जर का मला मुलगी असती तर काय घरातलं वातावरण असतं, हो ना.
एक ह्याच्यात दुधाची
भरपूर देते, 2 मिनिटं थांबा.
हा असे बॉल सारखे गोल झाले.
बॉल सारखे किती मस्त होतात ना.
हा.
बघ काय गरज आहे बाहेर जाऊन खायची, सांग मला. घ्या, किती हव्यात तेवढे घ्या. एक मोठ्या ह्याच्यात घेऊन जा त्या दोघांना पण.
तुम्ही पाहिलं की दुपारच्या जेवणामध्ये पोळी भाजीच होती, म्हणजे अंडा करी आणि चपातीच होती. तर रात्रीच्या वेळी काहीतरी वेगळं टेस्टी चमचमीत हवं ना मुलांना, म्हणून वडापाव आणि पाणीपुरी याचा बेत आहे. तर मी पुरीसुद्धा घरी तळतीये हे बघून सई फारच खुश झाली होती. पाणीपुरीसाठी ज्या काही चटण्या लागतात ना त्या आणायला मी आहोंना पाठवलं होतं, पण यावेळेला त्यांना हा कुठला वेगळाच बॉक्स मिळाला आहे आणि या बॉक्समध्ये पुन्हा पाणीपुरीसुद्धा रिसीव्ह झाली आणि बाकी 3 वेगळ्या वेगळ्या चटण्या. पण त्या चटण्या ना लिक्विड फॉर्ममध्ये नव्हत्या, पावडर होती. मी त्या ओल्यावाल्या घेऊन येते. I think आहोंनी जास्त सर्च केलं नसावं किंवा ती अवेलेबल नसावी.
दुकानदाराने जे होता बॉक्स तो दिला, पण याच्यासुद्धा चटण्या छान होत आहेत बरं का. आम्ही पहिल्यांदाच ट्राय केलं, बट छान झाल्या होत्या.
He looks at
आठवड्यातून एकदा मला dermatologistनी त्या पिलिंगसाठी बोलवलं आहे. म्हणजे जे काही ते केमिकल यूज करतात आणि 10 मिनटं ठेवून देतात त्या प्रोसिजरसाठी. तर 4 ते 5 आठवडे ही प्रोसिजर करायला सांगितली आहे. म्हणजे जे काही पिंपल्स उठत आहेत त्याचं प्रमाण कमी होईल आणि डेड स्किन वगैरे जी काही असेल ती निघून जाईल, जरा स्किनमध्ये टवटवीतपणा येईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघूया आता रिझल्ट तुमच्यासोबत व्लॉगमधून शेअर होणारच आहे. आणि मी ना ऑनलाईनसुद्धा पिलिंगचं सोल्युशन पाहिलं होतं, पण म्हटलं आपण घरच्या घरी काहीतरी उद्योग करण्यापेक्षा प्रॉपर dermatologistकडे गेलेलंच बरं आहे. आणि हे बघा, पाणीपुरी आणि वडापाव असा मस्त आम्हा सगळ्यांचा रात्रीचा बेत अगदीच छान झाला. खूप एन्जॉय केलं सईनी तर फारच, मुलांनीसुद्धा खूप आवडीनं हे सारं खाल्लं, बरं वाटलं.
मी तुला क्वेश्चन विचारतो एक, ठीक आहे? आणि तुला नाही आला तर तू मला पुरी द्यायची आणि मला नाही आला तर मी तुला एक पुरी देणार. ठीक आहे, मी विचारतो पहिलं. अशी कुठली गोष्ट आहे जी डोंगरावर जाते पण कधीच खाली येत नाही?
एज.
नाही, एज डोंगरावर का जातं?
आयु पियूचं यूट्यूबवरचं चॅनल कोणाकोणाला माहिती आहे? सईचं फार फेवरेट आहे ते. आणि त्यामध्ये असे ना काही क्वेश्चन्स असतात, तेच क्वेश्चन सईने अगदी सकाळपासून या दोघांना विचारून विचारून अगदी भंडावून सोडले. पण आता तिचा नंबर आहे आणि प्रितीश तिला ना स्वतःच्याच मनाने काहीतरी क्वेश्चन बनवून सांगत होता, विचारत होता. काही नाही, बाकी काही नाही, छळायचं सुरू आहे तिला इथे.
my breath and love me.
डॉक्टरांच्याकडून आल्यानंतर खरंच खूप कंटाळा आला होता, पण सईसोबत बोलत बोलत कधी काम झालं कळलंसुद्धा नाही. रात्रीचे 9:30 वाजलेत आणि मी हे इडलीचं बॅटर बनवायला घेतलं आहे. पण इकडे बघा, सई काकांच्यासोबत गार्डनमध्ये गेली आहे. तिला खेळायचं होतं आणि माझ्याकडे वेळ नव्हता. तर मग मी आहोंना म्हटलं, तुम्ही तिला खेळायला घेऊन जा, 10 वाजेपर्यंत खेळा, तोपर्यंत माझं इकडे इडलीचं बॅटर बनवून होईल. म्हणजे तिचीसुद्धा इच्छा मन जपलं जाईल, म्हणजे इच्छा पूर्ण होईल, कारण तिला हे जे काही खेळ आहेत हे खूप आवडतात. या अगोदर मी माझ्या व्लॉगमधून होम रेमेडीज मी ज्या काही करते म्हणजे फेससाठी फेस पॅक बनवणं वगैरे ते शेअर केलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, मला ना क्युअर स्किनवाल्यांनी कॉन्टॅक्ट केला आहे, त्यांचा मेल आहे प्रमोशनसाठी, पण मी त्यांना रिप्लाय नाही केला. म्हटलं जे आपण यूज करत नाही किंवा करणार नाही आहोत ते घेण्यामध्ये 4 पैशांसाठी काहीच पॉईंट नाही आहे. मला प्रॉपर dermatologistना भेटायचं आहे, treatment घ्यायची आहे, हे माझं डन आहे. मग जे मी प्रोडक्ट वापरणारच नाही तर ते तुमच्यापर्यंत मी कसं काय पोचवू ना, म्हणूनच ते प्रमोशनच घेतलं नाही मी. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करूया. उद्या भेटेन पुन्हा एकदा अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. Bye, take care.